कधी धावा तुम्हाला शक्य देखील वाटतात, कधी धावा तुम्हाला अशक्य देखील वाटतात. क्रिकेटची भविष्यवाणी सांगणारा अजून देखील या भारतामध्ये आणि या जगामध्ये जन्मला नाहीये आणि तो जन्मू पण शकत नाहीये. हे क्रिकेट आहे, बरोबर की नाही? वेळी मैदानामध्ये जाऊया. पाच धावा धावफलकावरती आहेत. फलंदाज त्या ठिकाणी तयार. खोलवर टप्प्याचा चेंडू कव्हर मध्ये ट्रॅव्हल केला. क्षेत्ररक्षक आणि चेंडू मध्ये शर्यत लागली आहे आणि शर्यत आपण पाहतोय सशाच्या गतीने चेंडूने जिंकली आहे. चौकार येईल आणि या चार धावेच्या साह्याने संघाचं स्कोर कार्ड वाढत आहे. धावफलकावरती बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये नऊ धावा ज्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. रोहिदासांना जाधव, रखमाजी दादा जाधव आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील आयोजक कमिटीच्या वतीनं स्वागत आणि तुमच्यासोबत तुमचे सर्व सहकारी आपण देखील उपस्थित आहेत, आपलं देखील स्वागत. यावेळी चेंडू कव्हर मध्ये ट्रॅव्हल केलाय, शफल होऊन खेळलाय. क्षेत्ररक्षक तीन एका चेंडूवरती जातात, परंतु फायदा होणार नाही. लागोपाठचा दुसरा चौकार मैदानामध्ये पाहायला भेटेल आणि या चार धावेच्या मदतीने संघाचं स्कोर कार्ड देखील वाढता. धावफलकावरती तेरा धावा ज्या बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये, ना तेरा ना मेरा, फक्त धावफलकावरती फलंदाजी संघाच्या लागल्या तर तेरा धावा ज्या आपल्याला पाहायला भेटतात. हे तेरा धावा आहेत.
D J Vikas.
ते मैदानामध्ये लागोपाठचे दोन चौकार आलेत आणि तेरा धावा धावफलकावरती आहेत. ओहो हो, चेंडूला सन्मान असेल. ते चेंडू पॉइंट मध्ये कट केलाय. एक सिंगल धाव येईल आणि या सिंगल धावेच्या मदतीने संघाचं स्कोर कार्ड देखील वाढत आहे. धावफलकावरती चौदा धावा ज्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. वेळी देखील मैदानामध्ये सिंगल धावेसाठी संघर्ष आहे. एक सिंगल धाव येते, दुसऱ्या धावेचा या ठिकाणी प्रयत्न नसणार आणि या सिंगल धावेच्या मदतीने संघाचं स्कोर कार्ड वाढत आहे. पहिलं षटक संपतंय आणि पंधरा धावा ज्या आपल्याला धावफलकावरती पाहायला भेटत आहेत. या स्पर्धेचा विचार केला तर hello check, okay, hello check, hello check, hello check.
या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय प्रथम क्रमांक रोख रक्कम एक्क्याऐंशी हजार रुपये, तृतीय क्रमांक एकसष्ट हजार रुपये, तृतीय क्रमांक तब्बल एक्केचाळीस हजार रुपये, चतुर्थ क्रमांक एकवीस हजार रुपये आणि पंचम क्रमांक पाहतोय पंधरा हजार रुपये. आणि मानाचे करंडक या स्पर्धेमध्ये जे आपल्याला पाहायला भेटत आहेत. अगदी मानाची आणि सन्मानाची ही क्रिकेटची स्पर्धा, क्रिकेटचा महाकुंभ मेळा या ठिकाणी आपण पाहतोय या ग्राउंड वरती पाहायला भेटताय. चला विनंती आहे वेळ वाचवायचा. लागोपाठचे तीन षटकार किंवा लागोपाठचे तीन चौकार या ठिकाणी जर जो फलंदाज खेळून काढेल, उद्योजक देवदास भाऊ मेमाने यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. यावेळी फलंदाज झेल बाद झालाय.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, गात महिमा तुझी माऊली वारी संकटाला, गात महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी जोरात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी जोरात सारी. आज गोंधळाला ये मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला अंबे गोंधळाला ये.
धन्यवाद डीजे. बाळासाहेब जाधव उद्योजक आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं देखील स्वागत. चला वेळ वाचवा. पहिले षटक मैदानामध्ये जे संपलं गेलं होतं, अगदी पहिल्या षटकाच्या अखेरीस आपण पाहिला पंधरा धावा, दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू पाहिला, एक पहिल्या चेंडूवरती झेल पाहायला भेटलाय. हो हो हो, टॅप करण्याचा प्रयत्न आहे. चेंडू मैदानामध्ये डॉट जो आपल्याला पाहायला भेटतोय. आपण पाहतोय मुख्य व्यासपीठावरती छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा, यांचा पुतळा जो आपल्याला पाहायला भेटतोय. नक्कीच त्या प्रतिमेला जर पाहिलं ना, खचलेल्या मनाला देखील आधार येण्याचं काम ते महाराजांच्या प्रतिमेस पाहून होत आहे. अगदी आयोजकांचं कौतुक आहे. अगदी महाराजांचं आपण पाहतोय या ठिकाणी प्रतिमा मुख्य व्यासपीठावरती ठेवली आहे, त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. एक सिंगल धाव येईल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? मिसफील्ड झाली होती, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होणार नाहीये, परंतु एक धाव येईल आणि या एक धावेच्या मदतीने संघाचा स्कोर कार्ड देखील वाढताय. धावफलकावरची धावा सोळा धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला भेटतात. पन्नास धावा बनवायच्या आहेत, सोळा धावा धावफलकावर. षटक क्रमांक दुसरं षटक जे आपल्याला मैदानामध्ये मार्गस्थ पाहायला भेटेल.
मुळशी तालुका म्हणजे आपण पाहतोय क्रिकेट वेडा असणारा हा मुळशी तालुका आहे. अगदी मुळशी तालुक्यामध्ये आपण पाहतोय चालू सीझनमध्ये भरपूर क्रिकेटची स्पर्धा, भरपूर क्रिकेटच्या महा स्पर्धा आणि महाकुंभमेळे हे क्रिकेटच्या आपल्याला पाहायला भेटतात. तब्बल बक्षीस देखील आहे. अगदी एक लाख क्रॉस प्रथम पारितोषिक मी या मुळशीमध्ये पाहिलेत. व्हाईट बॉल आहे आणि मैदानामध्ये आपण पाहतोय मुळशी तालुक्यात नेहमीच प्रत्येक गोष्टीमध्ये स्तरावरती उंचीवरती असणारा हा तालुका आहे. अगदी उद्योग असेल, कामधंदा देखील असेल आणि क्रिकेट स्पोर्ट अगदी प्रत्येक गोष्ट असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रेसर असणारा तालुका कोणता असेल तर तो मुळशी तालुका असेल. त्या तालुक्याचं देखील या ठिकाणी कौतुक आहे. या तालुक्यामध्ये राहत असताना आपण पाहतोय कासारसाई करंडक कासारगाई कासारसाई संघातील सर्वच खेळाडू आणि समस्त ग्रामस्थ कासारसाई या मान्यवरांच्या माध्यमातून आपण पाहतो या स्पर्धेचं देखणं स्वरूप जे आपल्याला सर्वांना पाहायला भेटलंय. यामध्ये तोपर्यंत घेतली गेली आणि एक सिंगल धाव, या सिंगल धावेच्या मदतीने संघाचं स्कोर कार्ड वाढत आहे. धावफलकावरती धावा आहेत अठरा धावा. त्याचप्रमाणे स्पर्धेनिमित्त उपस्थित सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल नाना जाधव आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं देखील स्वागत आहे. देवदास भाऊ मेमाने उद्योजक आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहे. तुमच्या माध्यमातून आपण पाहतोय बक्षीस आम्हाला लाभले गेलेत. तुमचं देखील आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे, मनापासून आभार आहे. ह्यावेळी चेंडू अगदी लाजवाब फटका टॅप केलाय, बाउंड्री लाईनच्या बाहेर चेंडू जाईल, चौकार येईल आणि त्या चार धावेच्या मदतीने संघाचं स्कोर कार्ड वाढत आहे. धावफलकावरती बावीस धावा ज्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. धन्यवाद डीजे. अगदी ज्यांचा आवाज आपण पाहतोय संपूर्ण प्रेक्षकापर्यंत पोहोचतोय, यश दादा वेगळे डीजे ऑपरेटर त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे. दिवसभर उन्हामध्ये आपण पाहतोय प्रेक्षकांचे मन खुश करण्याचं काम यश दादांनी केलंय. दादाचं देखील या ठिकाणी कौतुक करावं तितकं कमी आहे. अगदी सुंदर असा आवाज पाहतोय डीजेच्या माध्यमातून आपण पाहतोय स्पर्धेला शोभा आणण्याचं काम आणि आमचा आवाज देखील संपूर्ण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम डीजेच्या भूमि डीजेच्या भूमिकेतून आपल्याला पाहायला भेटत आहे. हो हो हो, कट केलाय, क्षेत्ररक्षक आहे. तोपर्यंत घेतली गेली सिंगल धाव आणि या सिंगल धावेच्या मदतीने संघाचं स्कोर कार्ड वाढत आहे. धावफलकावरची धावा आहेत तेवीस धावा. समीकरणाकडे घेऊन जातोय. शेवटचे अठरा चेंडू बाकी आहेत आणि ते अठरा चेंडूवरती बनवायचे आहेत तब्बल सत्तावीस धावा.
J Vikas Vikas Vikas.
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधली चाळ, हातात परडी फुलं गावडी वाजवितो संबळ. रडत्या शाले तुम्हाला तोच जगन्माता, भक्ती येते नाव तुझे घेता, आई पार्वती माझ्यावरी झाला विसरात सारी, माझ्या झाला विसरात सारी, आज गोंधळाला.
धन्यवाद डीजे. या ठिकाणी पारितोषिक आहे अजिंक्यच्या बॅटमध्ये लागोपाठचे तीन षटकार जर आले तर अनिल काका यांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी ओपन झालंय. लागोपाठचे तीन षटकार आणि अनिल काका यांच्याकडनं दोनशे एक रुपये पारितोषिक. शेवटचे अठरा चेंडू आहेत आणि त्या अठरा चेंडूवरती सत्तावीस धावा बनवायच्या आहेत. ती फलंदाज तयार आहे. रिव्हर्स स्विच खेळण्याचा प्रयत्न आहे. फटका तर फसला. यष्टीरक्षक उपस्थित आहेत. कुठल्या धावेचा प्रयत्न होणार नाहीये. डॉट बॉल मैदानामध्ये. या ठिकाणी गोलंदाजासाठी पारितोषिक आलंय. हॅट्रिक जर घेतली, सहा चेंडूमध्ये एक जर विकेट पडला तर देवदास भाऊ मेहमाने यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. खेळाडूंसाठी आज मात्र बक्षिसाचा डोंगर उभा आहे. हो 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 हो, बक्षीस आलंय. वा, बक्षीसचं नाव आणि या ठिकाणी पाचशे रुपये जमा. धन्यवाद देवदास भाऊ मेहमाने, मी तुमच्या माध्यमातून प्रत्येक खेळाडूंना या ठिकाणी पारितोषिक या ठिकाणी भेटत जात आहे. अगदी खेळाडूंना देखील खेळण्याची आशा आणि अपेक्षा ही वाढत असते आणि मान्यवरांचे या ठिकाणी स्वागत आहे.
Exclusive. K S R R R.
धन्यवाद टीचर. या ठिकाणी आपण पाहतोय देवदास भाऊ मेहमाने यांच्याकडनं पारितोषिक जमा झाले. गोलंदाजी गोलंदाज आपण पाहतोय आदित्य. आदित्यसाठी पाचशे रुपये आणि फलंदाज फलंदाज आपण पाहतोय अगोदरच्या इनिंग मध्ये शुभम, त्यांनी चौकार खेळला होता. शुभमसाठी देखील पाचशे रुपयाचं पारितोषिक जमा झालंय. ती त्याचप्रमाणे स्पर्धेनिमित्त उपस्थित प्रसिद्ध गाडा मालक, बैलगाडा प्रेमी उत्तमदादा चंदन आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले देखील आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्षाचं स्वागत आहे. फलंदाज तयार, अक्रॉस बॅट खेळण्याचा प्रयत्न आहे. बॅट वरती चेंडू येणार नाहीये, टायमिंग नाहीये, संपर्क नाहीये, कनेक्शन नाहीये. चेंडू डॉट, निर्धाव चेंडू मैदानामध्ये आपल्याला पाहायला भेटतोय. तेवीस धावा आहेत धावफलकावरती आपल्याला पाहायला भेटतात. अगदी पंधरा चेंडू बाकी, पंधरा चेंडू मध्ये. Hello check.
Hello check, hello check, hello check, hello check, hello check, hello check,
Hello hello.
hello. तीस धावा धावफलकावर. आता मात्र या ठिकाणी संधी कोणाला असेल? संधी फलंदाजाला देखील नाहीये, संधी क्षेत्ररक्षकाला देखील नाहीये, गोलंदाजाला देखील नाहीये. संधी आहे बाहेरील प्रेक्षकांना. बाउंड्री लाईनच्या बाहेर जो प्रेक्षक झेल घेईल, उद्योजक देवदास भाऊ मेमाने यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचे पारितोषिक आहे. बाउंड्री लाईनच्या बाहेर कॅच पकडा आणि पाचशे एक रुपयाचे पारितोषिक मिळवा. देवदास भाऊ मेमाने यांच्याकडनं वारंवार बक्षिसाचा वर्षाव जो आपल्याला पाहायला भेटतोय. फलंदाज तयार आहे, गोलंदाज देखील तयार. ओहो हो, यावेळी चेंडूला पाहतोय, सन्मान दिला. मैदानामध्ये एक सिंगल धाव, दुसऱ्या देखील धावेचा प्रयत्न आहे. फलंदाजाला ठाऊक आहे धावा कुठेतरी कमी आहेत. अगदी आपला विकेट टिकवणं खूप महत्वाचं आहे, आपला विकेट ठेवणं खूप महत्वाचं आहे. अंतिम क्षणी निकाल कोणाच्या देखील बाजूने जाऊ शकतो, परंतु आपण शेवटपर्यंत खेळलो तर नक्कीच आपण सामना जिंकू शकतो. समीकरणाकडे तुम्हाला घेऊन जातोय. शेवटचे बारा चेंडू बाकी आहेत आणि त्या बारा चेंडूवरती बनवायच्या आहेत अठरा धावा. बारा चेंडू अठरा धावा प्रति षटकामध्ये आपण पाहतोय. नऊ नऊ धावा खेचायच्या असतील तर अठरा धावा बनतायत. अगदी पुन्हा एकदा बक्षीस या ठिकाणी आलंय देवदास भाऊ मेमाने यांच्याकडनं. आपण पाहतोय लागोपाठचे दोन षटकार आणि लागोपाठचे दोन चौकार जो खेळाडू खेळेल त्याच्यासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. अगदी बाहेर देखील पाहतोय, बाउंड्री लाईनच्या बाहेर जो प्रेक्षक, जो क्रिकेट प्रेमी झेल पकडणार त्याच्यासाठी पाचशे एक रुपये आहे आणि जो फलंदाज लागोपाठचे दोन षटकार आणि दोन चौकार खेळवणार त्याच्यासाठी देखील पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. उद्योजक देवदास भाऊ मेमाने आपणास विनंती आहे, मुख्य व्यासपीठावरती या. विनंती आहे, मुख्य व्यासपीठावरती या. शेवटचे बारा चेंडू आणि बारा चेंडूवरती बनवायचे आहेत अठरा धावा. ओहो, पहिला चेंडू उंच पुरा फटका आहे, डीप मिड विकेट फोडलाय, पण ऑफ the Baahubali stroke, चेंडू फेकून दिला बाउंड्री लाईनच्या बाहेर. सहा धावा ज्या आपल्याला पाहायला भेटणार.
D J Triple S Shubham Triple S Shubham D J Jaywant Jaywant K P
धन्यवाद डीजे. आता मात्र समीकरण आहे शेवटचे अकरा चेंडू आणि त्या अकरा चेंडूवरती बनवायचे असतील बारा धावा. अगदी फलंदाज आपल्याला पाहायला भेटतोय यश. हो, यावेळी वेगवान चेंडू आहे, स्वतःवरती नाराज आहे, नाराजी व्यक्त मात्र या ठिकाणी फलंदाज यश करतोय. अगदी पुल करण्याचा चेंडू होता परंतु टॅप करण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून पाहायला भेटला आणि दरम्यानच्या काळामध्ये चेंडू जो निर्धाव आपल्याला दिसलाय. अगदी पुल केला असता तर कुठेतरी सक्सेसफुल झाला असता असं त्याचं मत असेल. वैयक्तिकरित्या आपल्याला पाहायला भेटलाय. मी कुठेतरी नाराजी व्यक्त करतोय स्वतःवरती. दहा चेंडू बाकी आहेत, बारा धावा बनवायच्या आहेत. लागोपाठचा दुसरा चेंडू मैदानामध्ये डॉट आहे. डॉट प्रेशर सामना आहे. अगदी डॉट चेंडू आणि प्रेशर वाढवणारा सामना जो आपल्याला मैदानामध्ये पाहायला भेटतोय. समीकरण आहे शेवटचे नऊ चेंडू आणि त्या नऊ चेंडूवरती बनवायचे असतील बारा धावा ज्या आपल्याला पाहायला भेटतात. शेवटचे नऊ चेंडू आणि बारा धावा. गुरुदत्त क्रिकेट क्लब नेरे आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं देखील स्वागत आहे, सर सुद्धा स्वागत आहे. लागोपाठचे तीन चेंडू मैदानामध्ये आले डॉट. अडोतीस धावा धावफलकावरती आहे. समीकरणामध्ये पूर्णपणे बदल झालाय. शेवटचे आठ चेंडू बाकी आहेत आणि त्या आठ चेंडूवरती बनवायच्या असतील बारा धावा. आठ चेंडू बारा. ओहो हो, सरळ दिशेने चेंडू खेळून काढलाय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहेत. दरम्यानच्या काळामध्ये येईल एक सिंगल धाव आणि या सिंगल धावेच्या मदतीने संघाचं स्कोर कार्ड वाढत आहे. धावफलकावरती एकोणचाळीस धावा ज्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. संघर्ष आणि संघर्ष मैदानामध्ये चालू आहे. जिंदगी का रास्ता आसान नहीं होता, बिना संघर्ष यहाँ कोई महान नहीं होता. जब तक ना गिरे हथौड़े के घाव पत्थर पर, तब तक पत्थर भी भगवान नहीं होता. मैदानामध्ये तुम्हाला संघर्ष करावा लागेल. संघर्ष असा आहे, संघर्ष असा आहे की सात चेंडू, त्या सात चेंडूवरती बनवायचे आहेत अकरा धावा. अगदी क्रिकेट म्हणजे अकरा जणांचा सांघिक खेळ आहे. क्रिकेट म्हणजे एकमेकांना दिलेला प्रतिसाद आहे. क्रिकेट म्हणजे स्वतःच्या कौशल्यावरती न केलेला गर्व आहे. क्रिकेट म्हणजे षटकार, क्रिकेट म्हणजे चौकार, क्रिकेट म्हणजे विकेट. आणि यावेळी काय आहे, पंचांचे दोन्ही हात आकाशामध्ये, षटकार आलाय आणि या सहा धावेच्या मदतीने संघाचं स्कोर कार्ड वाढतंय. धावफलकावरती पंचेचाळीस धावा आहेत.
We must be ready for a new danger.
शेवटचे शेवटचे सहा चेंडू आणि त्या सहा चेंडूवरती बनवायचे असतील पाच धावा. धन्यवाद डीजे. सहा चेंडू आणि पाच धावा बनवायच्या आहेत. एक षटकार जर कोणी कोणत्याही खेळाडूने जर लगवला, उद्योजक देवदास भाऊ मेमाने यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. मान्यवरांना विनंती आहे मुख्य व्यासपीठावरती या. सामना जर षटकार मारून जर विजयी जर केला, उद्योजक देवदास भाऊ मेमाने यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. षटकार मारून जर सामना जर विजय केला, शिवसेना शाखा प्रमुख उद्योजक आदरणीय देवदास भाऊ मेमाने यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. हो, सहा चेंडू आणि त्या सहा चेंडू वरती बनवायचे आहेत पाच धावा. सामना होता कुठं आणि सामना गेलाय कुठं, हेच तर क्रिकेट आहे. आणि षटकार जर मारून सामना विजय जर केला, अनिल काका सामाजिक कार्यकर्ते उद्योजक यांच्या देखील माध्यमातून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. काकांचं कौतुक असेल, त्यांनी अनोख्या शैलीमध्ये बक्षीस लावलंय. पंचांन देखील साठी बक्षीस दिलंय, त्याच्यासाठी देखील बक्षीस दिलंय, अगदी समालोचक त्यांच्यासाठी देखील बक्षीस दिलंय, स्कोरर साठी देखील बक्षीस दिलंय काकांचं या ठिकाणी, आणि कॅमेरामॅन साठी देखील बक्षीस दिलंय काकांचं या ठिकाणी स्वागत आहे. हो, मैदानामध्ये पाहतो एक सिंगल धावेसाठी संघर्ष आहे. एक सिंगल धाव मैदानामध्ये आपल्याला पाहायला भेटेल आणि त्या सिंगल धावेच्या मदतीने संघाचं स्कोर कार्ड वरती सेहेचाळीस धावा आहेत. अगदी सेहेचाळीस धावा धावफलकावरती. शेवटचे पाच चेंडू शिल्लक आहे आणि त्या पाच चेंडूवरती बनवायचे असतील चार धावा. पाच चेंडू चार धावा. हृदयाचे ठोके चोरणार, हृदयावरती धकधक वाढवणारा सामना आहे. खोलवर टप्प्याचा चेंडू, हे क्रिकेट आहे, हे क्रिकेट आहे, हे कॉम्बिनेशन, हे बॉन्डिंग आहे. फलंदाज अगदी चपळाईने फलंदाजी करतोय, त्याला माहिती आहे मोठे फटके खेळण्याची गरज नाहीये, आपण षटकार देखील लगवू शकतो. परंतु आपण पाहतोय गरज नाहीये, सिंगल डबलने देखील आपण सामना जिंकू शकतो. ही क्षमता जी आपल्याला पाहायला भेटेल सौरभ सुतारच्या बॅटमधनं. अगदी सिंगल डबल धाव आहेत. गेल्या सामन्यामध्ये सौरभ मात्र पहिल्या चेंडूवरती बाद झाला होता, परंतु यावेळी स्वतःच्या खांद्यावरती जिम्मेदारी घेतोय. चेंडू खेळलाय आठ आणि त्या आठ चेंडूवरती पंचवीस धावा बनवल्यात. अक्रॉस बॅट मैदानामध्ये एक सिंगल धाव येईल आणि या सिंगल धावेच्या मदतीने संघाचं स्कोर कार्ड वाढत आहे एकोणपन्नास धावा. इक्वल इक्वल सामना झालाय, सामना मात्र बरोबर झालाय. आता मात्र समीकरण असेल शेवटचे तीन चेंडू आणि त्या तीन चेंडूवरती बनवायची एक धाव.
तीन चेंडू एक धाव. मी मैदानामध्ये पाहतोय षटकार जर लगावला असेल तर कुठेतरी विकेट आण्याचे चान्सेस असतात, कुठेतरी डॉट होण्याचे चान्सेस असतात, परंतु या ठिकाणी सौरभ आणि यशने कुठेतरी डोकं लावलंय. ती माइंड गेम त्यांच्या माध्यमातून सिंगल डबल खेळून काढलेत. आता मात्र काय प्रयत्न असेल, ती संपूर्ण क्षेत्ररक्षक थर्टी एट सर्कल क्रीजच्या जवळ आलेत आणि तीन चेंडूवरती एक धाव बनवायची आहे. तर एक धाव कोणत्या क्षणी कोणत्या जागी मारेल हे देखील पाहणं महत्वाचं आहे. ओहो हो, कव्हर मध्ये चेंडू कट केलाय आणि हा सामना जिंकलाय म्हाळुंगे क्रिकेट क्लब म्हाळुंगे संघ हा सामना जिंकतोय. विजय संघाचं हार्दिक असं स्वागत, सहर्ष स्वागत आहे. धन्यवाद डीजे.